ऐका ना, आई बाबा कसे आहेत?
आई बाबा
हा.
आई बाबा वारले.
काय? कधी, म्हणजे कधी झालं हे सगळं?
काय कधी कसं झालं काहीच माहित.
तुम्ही किती लपवताय माझ्यापासून? एका शब्दाने बोलावं नाही वाटलं का?
कसं बोलणार आहे मी? कोणत्या तोंडाने सांगणार आहे तुला?
कोणत्या तोंडाने म्हणजे? प्रेम केलं ना तुम्ही माझ्यावर, मग त्याच तोंडाने सांगायचं होतं.
झाली चुकी माझ्याकडून.
तुमचं प्रेम आहे ना हो माझ्यावर अजूनही?
आहे.
मग डिवोर्स कोणी घ्यायला लावला होता? हा, कोणी हे डिवोर्सचं पाऊल पुढं हे करायला लावलं होतं?
झाली चुकी पण ऐक ना, माझी एक विनवणी आहे तुला, कारण की आता लय एकटा पडलोय का. प्लीज माझ्या संग माझ्या शेवटचे श्वासापर्यंत राहशील का?
राहिले असते जर तुम्ही हे पाऊल पुढं नसतं टाकलं तर.
अगं पण वाटलं तुझ्या.
तुम्हाला त्या वेळेला समजायला हवं होतं.
अगं पहिलं कसं होतं मी, आता कसं झालं बघ ना, माझ्याकडे बघ ना, मला समजून घे ना यार.
मी मी माझ्या घरच्यांच्या विरोधात नाही जाऊ शकत.
ठीक आहे चाल, तुझी मर्जी. शेवट असं एकटा चालतो, एकटाच मरणार आहे, कोणाची साथ नाही ना, आई ना वडील ना भाऊ ना बायको, कोणीच नाही. तसे डॉक्टर म्हणले तू जास्त दिवस राहणार नाहीस. माझी इच्छा होती की तू राहावं माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या संग.
मी
नाही राहू दे,
अहो ऐका ना, अहो नको ना रडू.
नाही, राहू दे, नको नको त्रास करून घेऊ.
अहो
तुझं घरच्यांचा ऐक, काय विषय नाही.
मी मी माझ्या घरच्यांना समजून हो. ऐका ना,
माझी फक्त एवढीच एक इच्छा आहे की तू माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या संग राह. मला तुझ्या मांडीवर मारायचंय, एवढीच इच्छा आहे शेवटची, बाकी नाही काय.
मी तुमच्या सोबत यायला तयार आहे. मी कसं कन्व्हिन्स करून घरच्यांना, आणि ते ना कोर्टाचं वगैरे ते सगळं गेलं तेल लावत. तुम्ही नको एवढं मनावर घेऊ, मी तुमचीच आहे आणि तुमचीच राहणार आहे. नको रडू, चला आपण आपल्या घरी जाऊ.